पूर्वी होते ना, त्यांना पण संधी मिळाली आहे. आता नवीन नवीन चेहऱ्यांना संधी मिळावी आणि अजितदादांकडनं आम्हाला तेवढी अपेक्षा आहे आणि ते करतील. त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे आणि ते समाजाला मदत करतीलच, ह्याच अपेक्षा आहेत आम्हाला. पण तरी मला असं वाटतं की ते चांगलं काम करतील.
काय आहे निवडणुकीचा उत्साह? काय वाटतंय, कोण निवडून येईल?
100% महाविकास आघाडीचे उमेदवार अजितभाऊ गव्हाणे हे निवडून येतील, कारण इथं दहशत, दादागिरी आणि भ्रष्टाचार हा भरपूर झालेला आहे. त्यामुळे लोकांनीच ठरवलं आहे या टायमाला महाविकास आघाडीचे उमेदवार अजितभाऊ गव्हाणे यांना विजयी करायचा आहे.
या एरियातले काय काय समस्या आहेत?
भरपूर ट्रॅफिकची समस्या, रोडचे, ड्रेनेजचे, बेकायदेशीर बांधकामे. आमच्या इथं स्टेडियम होतं, 4 वर्ष 5 वर्षापूर्वी पाडलं, अजून ते रिकामे आहे. तिथं बांधायचं तर दूरच, तिथं सगळं गंजाडे बिंजाडे दारोडे बिरोडे येऊन बसायला लागले. लोकांनी आता उघडा श्वास घ्यायला जागा नाही. एकमेव स्टेडियम होतं, त्याची पण वाट लावली या लोकांनी.
मग जर भाऊ निवडून आले तर बदल होईल काही?
100%. भाऊ सुशिक्षित आहेत, अभ्यासू आहे, 5-25 वर्षाचा त्यांचा अनुभव आहे आणि इंजिनियर साहेब, आणि त्याच्यामुळे नाही काय 100% बदल होणारच आणि भाऊ हे करणारच. कारण भाऊचं कसं सुसंस्कृतपणा, बोलणं, चालणं, वागणं हे सगळ्या नागरिकांना आवडलं.